शेतकऱ्यांच्या खरीप आणि रब्बी हंगामात विविध बँकांद्वारे पीक कर्जाचे वाटप करण्यात येते. शेतकऱ्यांना आपला शेतीचा हंगाम पार पाडण्यासाठी या कर्जाचा मोठा आधार मिळतो. जिल्ह्यात यावर्षी आतापर्यंत एकूण 1,77,000 शेतकऱ्यांना 2000वर पीक कर्जाचे वाटप करण्यात आले. शेतकऱ्यांना खरीप आणि रब्बी हंगामात विविध बँकांद्वारे पीक कर्जाचे वाटप करण्यात येते. शेतकऱ्यांना आपला शेतीचा हंगाम पार पाडण्यासाठी या कर्जाचा मोठा आधार मिळत असतो. जिल्ह्यात यावर्षी आतापर्यंत एकूण 1,77,000 शेतकऱ्यांना 2000वर पीक कर्जाचे वाटप करण्यात आले आहे. जिल्ह्यात आतापर्यंतचे हे सर्वाधिक वाटप आहे. पात्र शेतकऱ्यांना बँकांकडून कर्ज उपलब्ध व्हावे यासाठी जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखालील बँकर्स समितीकडून वेळोवेळी कर्ज वाटपाचा आढावा घेण्यात येत असतो. कमी कर्ज वाटप असलेल्या बँकांना कर्ज वाढविण्यासाठी सूचना करण्यासोबतच बँक स्तरावर विशेष शिबिरे देखील घेतले जातात. यावर्षी प्रशासनाच्या सातत्याच्या पाठपुराव्याने बँकांनी देखील चांगले वाटप केले आहे. त्यामुळे आतापर्यंतचे सर्वाधिक वाटप यावर्षी होऊ शकले आहे. कर्ज वाटपात जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आघाडीवर आहे. या बँकेने 67,143 शेतकऱ्यांना 570 कोटीचे पीक कर्ज वाटप केले आहे. त्यापाठोपाठ भारतीय स्टेट बँकेने आपल्या सर्व शाखांमधून 34,118 शेतकऱ्यांना 492 कोटीचे पीक कर्ज वाटप केले. सेंट्रल बँक ऑफ इंडियाने 16,436 शेतकऱ्यांना 190 कोटीचे वाटप केले. विदर्भ कोकण ग्रामीण बँकेने 13,607 शेतकऱ्यांना 186 कोटी, बँक ऑफ महाराष्ट्राने 12,730 शेतकऱ्यांना 138 कोटी रुपयांच्या पीक कर्जाचे वाटप केले आहे. युनियन बँक ऑफ इंडियाने 11,192 शेतकऱ्यांना 130 कोटी, बँक ऑफ बडोदा 4,122 शेतकऱ्यांना 51 कोटी, बँक ऑफ इंडिया 6,930 शेतकरी 77 कोटी 80 लाख, कॅनरा बँक 1,079 शेतकरी 12 कोटी 98 लाख, इंडियन बँक 3,632 शेतकऱ्यांना 38 कोटी 57 लाख कोटीचे वाटप केले आहे.